तुम्हाला जर सरकारी नोकरी हवी असेल, सरकारी नोकरीच्या जर तुम्ही शोधात असाल तर ही बातमी आहे तुमच्यासाठी. राज्यात पुन्हा एकदा मेगा police भरती होणार आहे. दोन वर्षामध्ये जवळपास पस्तीस हजार पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होतीये. साधारण साडेसात हजार पदांसाठी भरती होणार असून त्यामध्ये मुंबई police दलासाठी बाराशे पदं आहेत. कोरोना काळामध्ये तीन वर्ष राज्य police दलामध्ये भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेमध्ये police संख्याबळ हे कमी आहे. गेल्या दोन वर्षामध्ये अनुक्रमे अठरा हजार आणि सतरा हजार पदांची मोठी भरती राज्यामध्ये झाली, परंतु त्या तुलनेमध्ये आणखीन सात ते आठ हजार police संख्याबळ मिळणं हे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा एकदा साडेसात हजार पदांसाठी भरती होण्याची शक्यता आहे. एकीकडे police भरती होतीये तर दुसरीकडे मुंबई महापालिकेमध्ये आता मेगा भरती काढण्यात आली आहे. कार्यकारी सहाय्यक पद म्हणजेच लिपिक पदासाठी तब्बल एक हजार आठशे सेहेचाळीस जागांसाठी भरती काढण्यात आली आहे. उद्यापासून आता अर्ज सुद्धा करण्यात येणार आहेत.
मुंबई महापालिकेत मोठी भरती. पद कार्यकारी सहाय्यक लिपिक, पदसंख्या एक हजार आठशे शेहेचाळीस. अर्ज करण्याची अंतिम मुदत नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. मासिक वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये. अधिकृत website H T T P S colon slash slash W W W dot M C G M dot G O V dot in slash I R J slash portal slash A N O N Y M O U S slash Q L R N. आता पाहुयात कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा. अनुसूचित जाती एकशे बेचाळीस, अनुसूचित जमाती एकशे पन्नास, विमुक्त जाती अ गट एकोणपन्नास, भटक्या जमाती ब चोपन्न, भटक्या जमाती क एकोणचाळीस, भटक्या जमाती ड अडोतीस, विशेष मागास प्रवर्ग शेहेचाळीस, इतर मागास वर्ग चारशे बावन्न, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकशे पंच्याऐंशी, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग एकशे पंच्याऐंशी, खुला प्रवर्ग पाचशे सहा.